Hello friends, good morning. तर आता इथे मी दिवसाची सुरुवात करत आहे सॅलड ज्यूसपासून. आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये की आहार कसा घ्यायचा किंवा वजन मेंटेन ठेवण्यासाठी काय करायचं, ताई तुम्ही विदाऊट शुगरचा चहा घेता का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील तुम्हाला. तर मी सकाळी उठल्या उठल्या म्हणजे मी सकाळी लवकरच उठते सरांच्या टिफिनसाठी आणि टिफिन बनवून झाल्यानंतर हे सॅलड ज्यूस, तर हे सॅलड ज्यूस जवळपास आता मी एक दोन तीन महिने, आता हा तिसरा महिना चालू आहे, हा मी लगातार आम्ही सगळेजण घेतो. तर मुलं पण सकाळी लवकर उठलेले आहे. आमच्या चौघांसाठी इथे मी सॅलड ज्यूस तयार केलेला आहे. काकडी, बीट, गाजर, आवळा आणि त्यामध्ये थोडंसं ब्लॅक सॉल्ट घालायचा आणि मुलं आवडीने पितात म्हणून थोडा चाट मसाला मी घालते. तर असं हे सॅलड ज्यूस सकाळी सकाळी एक ग्लास घ्यायचं, त्याने खूप छान स्किनला पण फरक पडतो, वजन पण मेंटेन राहतं आणि ॲसिडिटी वगैरे पोटाचे काही विकार होत नाहीत आपल्याला. तर आता हे सॅलड ज्यूस मी सकाळी एक ग्लास घेतलं, म्हणजे आम्ही सगळेच घेतो. आणि त्यानंतर इथे मी व्यायामाला सुरुवात केलेली आहे. तर हे माझं सकाळचं आणि रोजचं रुटीन आहे, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. परंतु त्या ताईंनी मला बरीच रिक्वेस्ट केली की ताई आहार कसा घ्यायचा किंवा तुम्ही काय काय घेता हे हे डिटेलमध्ये दाखवा आणि सांगा. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी फार काही घेत नाही दिवसभरामध्ये. सकाळचं मी सॅलड ज्यूस किंवा तुम्हाला सांगितलेलं आहे फॅट कटर ड्रिंक किंवा मग साधं कोमट पाण्याचा एक ग्लास. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मध किंवा लिंबूसुद्धा, नाहीतर मग तुम्ही लिंबू, हळद आणि थोडीशी मध टाकूनही पाणी घेऊ शकता किंवा तांब्याच्या भांड्यातलं पाणी. तर हे सकाळी तुम्ही कुठलंही एक प्रकारचं ड्रिंक घेऊ शकता. त्यानंतर एक्सरसाइज करायची आहे पंधरा ते वीस मिनटं, ही मी रोजची करते. पंधरा ते वीस मिनटं, अर्धा तास, पाऊण तास, एक तास अशी माझी एक्सरसाइज झाल्यानंतर मी इथे ॲपल म्हणजे जे फ्रूट असेल ते एखादं असं मुलांसोबत मी खाते किंवा मग लाईटली असं काही ना काही ओट्स वगैरे असतातच, तर मसाला ओट्स थोडेसे बॉईल करून आपण शिजवून असं खायचं. तर सकाळी तो एक प्रकारचा नाश्ताच होतो. जरी हाऊसवाईफ असाल तरी आपण शरीरासाठी किंवा आपल्या फिटनेससाठी आपण करणं गरजेचं आहे. बऱ्याच लेडीज म्हणतात की भूक लागत नाही किंवा काय खायचं, परंतु सकाळी सकाळी आपण थोडं तरी काहीतरी खाल्लं पाहिजे पोटासाठी. तर आता इथे मी ॲपल वगैरे खाल्लं, मुलांना भाजी पोळी बनवून दिली, मुलांनीसुद्धा भाजी पोळी खाऊन आता स्कूलला निघालेले आहेत. त्यानंतर आता मी माझ्या पुन्हा कामांना सुरुवात करत आहे. तर यामध्ये माझे दो एक दोन तीन तास तर जातातच. आता मी बघा दहा साडेदहाच्या दरम्यान म्हणजे काहीतरी फ्रूट वगैरे किंवा ओट्स किंवा भाजी पोळीही मी एखादी मुलांसोबत खाते. तर सकाळची फक्त एक चपाती जरी खाल्ली तरी माझी कामं माझी नॉनस्टॉप कामं चालू राहतात. आणि जर मी ॲपल किंवा मग ओट्स वगैरे घेतलं तर किंवा चहा घेतला तर मग मी माझे नॉनस्टॉप कामं करते. मग मी भाजी पोळी अगदी दुपारी एक दीडच्या दरम्यान सगळी कामं आवरल्यानंतर खात असते. तर असं आहे, म्हणजे मी सगळ्याची सवय केलेली आहे प्रॉपर. असं माझ्या शरीराला मी कुठलीही सवय अशी लावलेली नाही आहे, म्हणजे सगळ्याची सवय आहे. म्हणजे सकाळचा नाश्ता करा किंवा न करो, भाजी पोळी खाऊ तरी सगळं डायजेस्ट होऊन म्हणजे काही कुठलाही त्रास न होता ती अशी शरीराला आपण जशी सवय करू तसं आपलं शरीर राहतं. तर आता मी अशी सवय केलेली आहे, म्हणजे सकाळचा नाश्ता जरी केला तरी मला काही त्रास होत नाही. मग त्यानुसार मग ते डायजेस्ट झाल्यानंतरच मी दुपारी दुपारी भाजी पोळी खाते. आणि जर सकाळचं फक्त मग एखादा ॲपल किंवा मग नुसता चहा वगैरे घेतला किंवा मग सॅलड ज्यूस वगैरे घेतला तर मग मी असं दुपारी एक दीडच्या दरम्यान सगळी कामं आवरल्यानंतर मग मी भाजी पोळी खाते. आणि पोळी म्हणजे चपाती फक्त माझी एक किंवा दीड, याच्या व्यत व्यतिरिक्त जास्त अशी नाही, आणि थोडी भाजी, म्हणजे एवढंच माझं जेवण असतं दुपारचं. आणि त्यानंतर दिवसभरात मी पाणी भरपूर पिते. वाटलं कधी तर अडीच तीनच्या दरम्यान मी ग्रीन टी वगैरे घेत असते किंवा मग लेमन ज्यूस किंवा सब्जा पाणी. आता उन्हाळा लागलेला आहे तर सब्जा पाणी मी असा करूनच ठेवत असते सारखं. मग मी असं भांड्यामध्ये सब्जा थोडं थोडं घालत असते. तर आता बघा असा हा सब्जा मी रात्रीचं घातलं तर दिवसभरामध्ये मुलं वगैरे आम्ही घेतो आणि पुन्हा मग ते संपलं की पुन्हा मग मी थोड्या वेळ थोडंसं टाकून ठेवते, म्हणजे एका ग्लासात किंवा मग भांड्यामध्ये, आणि थोडं थोडं पाणी ॲड करून माठातलं पाणी पित राहायचं. म्हणजे आपला थंडवा पण राहतो शरीरामध्ये आणि गरमी वाढत नाही आणि वजन पण वाढत नाही आणि वजन पण मेंटेन राहतं आणि स्किनला पण बरं पडतं. त्यामुळे मग असं हे रुटीन ठेवलेलं आहे मी. तर आता मी सब्जा पाणी वगैरे घेतलं, असं सारखं पाणी पित राहते मी, बॉटल भरूनच ठेवत असते. त्यानंतर मग मी काही खात नाही, अगदी खावंसं ज म्हणजे मुलांना जरी सुट्टी असली, त्यांना जरी काही खाऊ वगैरे असला तर म्हणजे जरी खाण्यात आलं तरी ते एकदम क्वांटिटीमध्ये, म्हणजे असं एकदम आपण म्हणतो ना की मन आहे शेवटी प्रत्येकाला खावंसं वाटतं, मग एक मनाचं समाधान म्हणून थोडंसं खायचं, नाहीतर मग जास्त असं क्वांटिटीमध्ये खात नाही मी. आणि व्यायाम असतो तर कसं होतं की प्रत्येकाची बॉडीची जडणघडण ही वेगवेगळी असते, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे कोणाचं वजन जास्त वाढतं पटकन तर कोणाचं फास्ट कमी होतं. तर माझ्या बॉडीचं म्हणजे कसं की आता ज वजन माझं हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं, पण मी रोजचा रेग्युलर व्यायाम करते, पाणी भरपूर पिते, घरातलंच बनवलेलं खाते ज्या शक्यतो. त्यामुळे मग कसं वजन थोडं फिट राहतं आपलं, मेंटेन राहतं आणि आपण फिट राहतो. तर असं आहे. आता प्रत्येकाच्या बॉडी पार्टमध्ये काही ना काही, म्हणजे कोणाचं पोटं जास्त वाढलेलं आहे, पोटाचा घेर, किंवा कोणाचं जास्त फॅट्स आहे, कोणाची बॉडी एकदम स्लिम दिसते. म्हणजे त्यांना त्यांनी कितीही खाल्लं किंवा काहीही खाल्लं तरी त्यांची बॉडी म्हणजे त्यांची एक प्रकारची कुडी आहे ती त तशी शरीराची ती कुडी लुकडी सुकडीच असते. म्हणजे त्यांनी कितीही खाल्लं तरी त्यांचं वजन तेवढंच राहतं असं आहे. म्हणजे प्रत्येकाची बॉडी ही वेगवेगळी असते, त्यामुळे आपल्या बॉडीप्रमाणे आपण ठरवायचं की क कसं खायचं, किती खायचं आणि आपण काय केलं पाहिजे. तर असं आहे. आता माझ्या बघा श बॉडीमध्ये फॅट्स म्हणजे कसं की माझे फक्त दंड म्हणजे ब्रॉड असे वाटतात, जे शोल्डर आहे ते म्हणजे माझा बांधाच तसा आहे. त्यामुळे माझे कसे आहे की जे आर्म्स आहेत म्हणजे दंड, तर ते तेच म्हणजे थोडे बॉडीमध्ये तर तिथेच मला दंडामध्ये फॅट्स वाटत आहेत, त्यामुळे मी दंडाचे जास्त व्यायाम करते. तर आता पोटाचंसुद्धा बघा, माझं पण पोट वाढलेलं होतं, वजन वाढलेलं होतं, परंतु जुळी मुलं, सीझर, त्यामुळे मी पण जवळजवळ व्यायाम करून माझं वजन आणि माझं हे पोटावरचा घेर मी कमी केलेला आहे. तर हे असं करूनच आता इथे बघा कामं आवरता आवरता सगळं मी आलं लसणाची पेस्ट करून ठेवली आहे, लसूण सोलून. त्यानंतर मग इथे मसाला जास्तीचा थोडा वाटून ठेवावं म्हटलं. हा बिना पाण्याचा वाटला ना की मग एक चार पाच दिवस सहज राहतो आणि आपल्याला काळ्या वाटणाची भाजी पटकन करता येते. तर आता खूप हेक्टिक रुटीन झालेलं आहे, त्यामुळे मग असं मी साईड बाय साईड करून ठेवते, म्हणजे कसं इझी पडतं. आणि सकाळी पण पहाटे लवकर उठायचं असतं मला, त्यामुळे मग भाजी पटकन वाटणाची करायची म्हटलं तर मग तयारी करूनसुद्धा खूप वेळ होतो. त्यामुळे मग असं दोन तीन दिवसाचं वाटण मी वाटून ठेवते, म्हणजे मग आठवड्यातून दोन तीन वेळा अशा रस्सा भाज्या करता येतात. मोस्टली सकाळी सुक्याच भाज्या असतात. तर आता इथे मी खोबरं, पुन्हा कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडासा खडा मसाला असं हे काळ्या वाटणाच्या भाज्यांसाठी म्हणजे वांगं, शेवगा किंवा मग आपण असं कडधान्य काही असेल, चणे, गावठी चणे वगैरे, तर त्याची भाजी, काळेवाल, तर त्याच्या भाज्यांना हे काळ्या वाटणाचं वाटण चालून जातं. मग हे असं वाटून ठेवते. आता हे छान असं तेल टाकून छान खरपूस तव्यावर भाजून घ्यायचं सोनेरी रंगावर. आणि मग नंतर थंड झालं की मग मिक्सरला ग्राइंड करून ठेवते, म्हणजे एक तीन चार दिवस हा हे वाटण फ्रेश फ्रेश असं जातं आणि बिना पाण्याचं वाटायचं, म्हणजे ते टिकतो मसाला फ्रीजमध्ये. तर असं आहे. आता हे सारखं काही ना काही चालू असतं, म्हणजे असं दिवसभरात माझी सारखी हलती चालती बॉडी आहे. आणि मी खाल्लेलं अन्न म्हणजे आता दुपारी बघा मी एक चपाती खाल्ली आणि भाजी खाल्ली. आता वाजलेले आहेत इथे पाच, म्हणजे पूर्ण तेवढा गॅप पडतो आणि जेवढं काही आपण खाऊ ना पोटामध्ये घेऊ तेवढं ते डायजेस्ट झाल्यानंतरच आपल्याला प्रॉपर भूक लागल्यानंतरच आपण दुसऱ्या वेळेला खायचं आहे. काही काहींना बऱ्याच जणांना सवय असते बघा, सारखं म्हणजे तोंड चालू असतं, हे तोंडात टाक ते तोंडात टाक, सारखं काही ना काही खा, फास्ट फूड खा, त्यामुळे मग वजन खूप पट झपाट्याने वाढतं आणि बॉडीतले फॅट्स कधी वाढतात ना हे देखील आपल्याला कळत नाही. त्यामुळे थोडंसं आपण कसं आहे स्वतःच्या मनावर सुद्धा कंट्रोल केलं पाहिजे. जे काही खाल ते क्वांटिटीमध्ये खा आणि डायजेस्ट करा. तर आता इथे मी वाटण वगैरे वाटून घेतलं आणि मृदुलने छान असं छावाचं ड्रॉइंग काढलेलं आहे बघा. तर तो ड्रॉइंग काढतोय आणि मला खूप म्हणजे आवडलं ते, त्यामुळे मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. तर मुलांनासुद्धा अशा सवयी लावाया लावल्या पाहिजे की सतत काही ना काही करत राहणे, बिझी राहणे.
आपलं मन कशात ना कशात गुंतून असलं ना की मग डोक्यात असे विचार येत नाही, आपण पण काही ना काही आपल्याला करायची उत्सुकता राहते. त्यामुळे मग मी असं मृ मुला मुलांना मृदुल मृणालला पण अशीच सवय लावलेली आहे. तर म-, मृदुलला खूप ड्रॉइंगची आवड आहे, तसे मृणालला पण आहे, पण तो त्याचा होमवर्क करतो आहे आणि मृदुलचं होमवर्क होऊन त्याला वाटलं की ड्रॉइंग करावं, काढावं. तर मग तो आता इथे छावाचं सुंदर असं त्याने बघा चित्र रेखाटलेलं आहे आणि ते आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तो स्वतः आता काढत आहे आणि एवढं फास्ट आणि एवढं छान काढलं आहे ना, तर मी व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, परंतु त्याने सुद्धा असं खूप सुंदर काढलेलं आहे. आणि मुलांनासुद्धा आपण असं म्हणजे वेळोवेळी सवय लावली ना की म्हणजे घरात बनवलेलंच द्यायचं, स अन्नाची अशी चॉईस करायची नाही, जे असेल ते खायचं. अगदी मुलं लसणाची चटणी असेल ना तरी त्यासोबत चपाती भात खातात रोल करून, म्हणजे असं मी मुलांना पण सवय लावलेली आहे. आणि त्यामुळे मग घरात बनवलेलंच आम्ही म्हणजे मोस्टली खातो. फार काही बाहेर जाणं असं बड्डे वगैरे कधीतरीच मुलांसाठी जाणं होतं, नाही तर मग मी घरातच त्यांना बनवून देते काही ना काही. आणि जरी काही बनवलं ना, पावभाजी म्हणा किंवा मिसळपाव किंवा काही ना काही असं बनवलं ना, तर मग पॅटीस वगैरे तर ते क्वांटिटीमध्ये मी खात असते. म्हणजे मनाचं आपलं समाधान पण होतं आणि आपलं हे पण छान राहते, बॉडी पण छान राहते. त्यामुळे कसं आहे की जे काही खाल ते क्वांटिटीमध्ये खा. तर आता इथे खूप सुंदर असं मृदुलने बघा ड्रॉइंग केलं आहे आणि त्याला खूप आवड आहे ड्रॉइंगची. त्याने भरपूर ड्रॉइंग काढलेले आहेत. अगदी स्वामींचंसुद्धा जसंच्या तसं त्याने रेखाटलेलं आहे. पुन्हा शिवाजी महाराजांचं, बाळकृष्ण, श्रीकृष्ण, खूप गणपती बाप्पा, खूप असे त्याने ड्रॉइंग काढलेले आहे. रोहित शर्मा क्रिकेटर, विराट कोहली, अगदी त्याने आमच्या दोघांचंसुद्धा काढलेलं आहे, आईबाबांचं. तर एवढं सुंदर त्याने असं ड्रॉइंग काढलेलं आहे आणि खरंच मला खूप छान वाटलं. त्यामुळे मला असं वाटलं की तुम्हाला पण ते दाखवावं, तो कसा काढत आहे. त्यामुळे मी प्रॉपर असा त्याचा व्हिडिओ शूट केला आणि मग मी तुम्हाला दाखवत आहे. तर कसं काढले त्याने ड्रॉइंग हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मुलंसुद्धा असं काही ना काही करत असतात आणि कधी कधी इंडोअर गेम्स खेळतात, मग चेस वगैरे, कॅरम, मग त्यांच्यासोबतसुद्धा मी असं कधी कधी लहान होऊन खेळते. म्हणजे आईबाबांनी पण कधी कधी मुलांसोबत लहान होऊन खेळलं पाहिजे. मुलांना पण छान वाटतं, ते घर नेहमी आनंदी प्रसन्न राहतं. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही नेहमी बघा हसत खेळत असले ना की त्याचा म्हणजे फरक चेहऱ्यावर आपल्या दिसून येतो. आपला चेहरा असा बोलका, ग्लो शाईन करतो, आपलं मन फ्रेश राहतं आणि आपल्या मनात जे काही चाललं ना ते लगेच चेहऱ्यावर आपल्या डोळ्यांमध्ये दिसून येतं. त्यामुळे नेहमी तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, काही होत नाही. हे बघा, सगळ्यांना प्रॉब्लेम आहेत, कोणी इथे बिना प्रॉब्लेमचा नाही आहे, परंतु कसं आहे की तेवढ्यात तेवढं करून आपण आपलं आयुष्य आनंदाने जगलं पाहिजे. कितीक दिवसाचं आयुष्य आहे, त्यामुळे हसत खेळत जगा, छान खा प्या, मुलांसोबत वेळ घालवा, मुलांसोबतसुद्धा कधी लहान होऊन खेळा. आणि खूपच आपण बघा मॅच्युरिटी दाखवली, खूपच आपण समजदार राहिलो ना की त्याचा त्रास आपल्यालाच होतो. त्यामुळे कधी कधी आपण आहे ना जास्तसुद्धा आपण म्हणजे स्वतःमध्ये आपण कधी कधी बालिशपणा पण आपला जागृत ठेवला पाहिजे. मुलांसोबत खेळा, मुलांसोबत राहा, आनंदी राहा आणि स्वतः पण स्वतःला पण छान असा अपडेट ठेवा. बघा खूप छान फ्रेश वाटतं आणि त्याचा तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर त्याचा फरक जाणवेल. तर आता इथे छान असं त्याने ड्रॉइंग केलं, कलर पण केलेला आहे बघा, अगदी जसेच्या तसे हुबेहूब असं चित्र त्याने रेखाटलेलं आहे छावाचं. आणि खरंच खूप सुंदर मूवी आहे छावा, आम्ही पण पाहिला आहे, तर तुम्ही पण पहा, लहान मुलांना दाखवा. खरंच खूप असा मनाला भावणारा आहे हा मूवी. तर आता मृदुलने इथे ड्रॉइंग काढून घेतलं आणि त्यानंतर सरांनी इथे फिश आणलेले. तर आता इथे फिश स्वच्छ धुवून घेतले, चिलापी आहे तर चिलापी फ्राय करणार आहे आज. तर आता जेवणामध्ये फक्त फिश असणार आहे आणि थोडासा मसाले भात टाकलेला आहे मी इथे मुलांसाठी. तर आता आम्ही फक्त फिश फ्राय खाणार केल्यानंतर फिशच खाणार आहे. तर असं आहे म्हणजे जे काही मी आता फिश नॉनव्हेज बनवलेलं असेल तर चिकन वगैरे, तर आता चिकन सध्या थोडं बंद केलेलं आहे उन्हाळा असल्यामुळे. तर आता इथे मी फक्त फिश आणलेले आहेत. तर आता फिश फ्राय करणार, तर ते स्वच्छ धुतले आणि त्यावर लिंबू पिळलं आणि नंतर मग लाल तिखट, आपला जो गोडा मसाला आहे तो थोडासा, हळद पावडर, आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली आणि चवीनुसार मीठ टाकले. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं चणापीठ मी टाकलेलं आहे, म्हणजे मिळून असं छान येतं आणि ते चांगलं आतपर्यंत गेलं पाहिजे एवढं आपल्याला छान ते मॅरिनेट करून ठेवायचं आहे एक दहा मिनटं. तर आता हे सगळं चोळून घेणार आहे मी हाताने, म्हणजे काय होतं की सगळ्याला एकसारखी चव लागते आणि मिठाचा आणि मिरचीचा अर्क आतपर्यंत जातो आणि खूप चविष्ट बनतात. तर थोडं लिंबू पण पिळायचं म्हणजे चवदार होतात. आणि हे चिलापी फ्राय, सुरमई, तर असे हे फिश फ्राय अशा पद्धतीनेच करतात. तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. थोडंसं अजून काही तुम्ही वेगळी पद्धत वापरत असालच. तर आता हे सगळं चोळून ठेवते एक दहा मिनटं आणि त्यानंतर मग मी फ्राय करून आम्ही लगेच जेवायला घेणार आहे. तर रात्रीचं जेवण हे झोपण्या अगोदर फक्त तुम्ही एक दोन तास करायचं आहे, म्हणजे साडेआठ आठ नऊच्या आतमध्ये तुम्ही रात्रीचं जेवण करायचं आहे. खूप इम्पॉर्टंट म्हणजे टिप्स आहे की तुम्ही रात्रीचं जेवण जेवढं लवकर कराल ते डायजेस्ट होतं आणि आपलं वजन वाढत नाही. तुम्ही काय करता की म्हणजे उशिरा जर जेवलं आणि जेवण केल्या केल्यास लगेच झोपलं की ते वजन वा वाढतं आणि स्थूलपणाही जाणवतं आणि पोटाचा घेर वाढतो. तर त्यामुळे लवकर जेवण करा रात्रीचं. तर आता इथे थोडासा रवा, तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये परत थोडंसं मीठ, लाल तिखट टाकलेलं आहे आणि ते मिक्स करून त्यावर टॅप करून मी म्हणजे चोळून फ्राय करणार आहे. तर आता यावर असं एक एक पीस घेऊन टॅप करायचा, पूर्ण त्याला रवा आणि ते लावून घ्यायचं आणि थोडंसं तेल तव्यामध्ये खोलगट तुमच्याकडे कढई किंवा तवा असेल तर त्यामध्ये तेल टाकून छान तापल्यानंतर त्यामध्ये नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त पण हाय फ्लेमवर तळ म्हणजे फ्राय करायचे नाही आहेत. तर म्हणजे क्रंची होतात छान आणि अगदी आलटून पलटून करायचे आहेत आपल्याला, अशा अधूनमधून पलटी मारायचे आहेत म्हणजे ते एकसारखे असे सगळीकडनं क्रंची असे तळले जातात, छान फ्राय होतात. आणि व्यवस्थित असे काटे काढायचे त्याचे आणि नंतर खायचे. काटे खूप बारीक बारीक असतात त्यामुळे व्यवस्थित लहान मुलांना काढून द्या. आणि फिश पण खाल्ले पाहिजे, केसांना, बॉडीला, स्किनला खूप इफेक्टिव्ह आहेत हे फिश. आपण अधूनमधून खाल्ले तर आपली स्किन बघा ग्लो शाईन करते. रेग्युलर जर तुमच्या आहारामध्ये जर असेल ना नॉनव्हेजचं तर कॅल्शियम, प्रोटीन मुलांना मिळालं पाहिजे. अंडी वगैरे, पुन्हा नॉनव्हेज, चिकन वगैरे, फिश खा तुम्ही. आणि मुलांना पण वेळोवेळी दिलं पाहिजे. तर मुलांना पण कसे बोन्स वगैरे त्यांचे स्ट्रॉंग होतात, स्मरणशक्ती वाढते, केसांना खूप इफेक्टिव्ह आहे फिश. आणि तसेच बघा अंडी वगैरे खाल्ल्याने कॅल्शियम लहान मुलांचं वाढतं, स्मरणशक्ती वाढते. त्यामुळे मुलांचासुद्धा असा आहार असेल ना, घरात आपण असं बनवलं ना की सगळ्यांनाच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच बरं पडतं. त्यामुळे असा आहार घ्या, पालेभाज्या खा, रसाळ फ्रूट खा. आता उन्हाळ्यामध्ये जेवढं तुम्ही बॉ बॉडीला थंड ठेवाल ना तेवढे तुमची बॉडी छान राहते. तर असा हा मी आहार घेत असते, बाकी काही खात नाही. जरी काही खाल्लं तर आता वडापाव वगैरे असं महिना दोन महिन्यातून आणणं होतं, आता थोडासा कमी केला आहे उन्हाळ्यामुळे. म्हणजे स्वतःच्याच मनाने मी असं चेंजेस करते, प्रॉपर असं डाएट करत नाही. तर असा मी आहार घेते. रात्रीची जर जेवणामध्ये भाकरी असेल ज्वारीची किंवा बाजरीची तर अर्धीच भाकरी असते. दिवसभरामध्ये एक ते दीडच चपाती मी खाते. गव्हामध्ये कार्बोहायड्रेट जास्त असल्यामुळे चपाती तुम्ही कमी खा आणि स्प्राऊट जास्त खा. प्रोटीन असलेलं, कॅल्शियम, आपल्याला सगळे घटक शरीराला मिळेल असा आहार घ्या तुम्ही.
तर मी असंच खाते, फार काही खात नाही. रात्रीचं जेवण पण फार कमी आहे आणि पाणी भरपूर पिते. म्हणजे बॉडी आपली अशी मेंटेन ठेवायची की जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर पण तो ग्लो आणि तेज दिसला पाहिजे. तर काही काही वजन कमी करतात पण त्यांची बॉडी अशी सुकलेली निस्तेज दिसते, चेहऱ्यावर ग्लो दिसत नाही. त्यामुळे मग कसं वजन कमी करून काही उपयोग नाही. तर आता हे माझं रात्रीचं जेवण, आता दोन ते तीन पीस आणि थोडासा भात असं राईस, तर हेच आजचं मी रात्रीचं जेवणामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा मी किचन क्लीन केलं. असं हलतं चालतं आपण शरीर ठेवायचं, स्वच्छ ठेवायचं किचन, आणि त्यामुळे मग झुरळं पाली वगैरे पण येत नाही. तर मी असं हे सगळं साफ करूनच ठेवते. तर असं हे आजचं माझं रुटीन आहे आणि असं मी दिवसभरामध्ये आहार घेते. काही जास्त बाहेरचं मी खात नाही आहे आणि सतत खात नाही आहे. म्हणजे एकदा खाल्लं की मग डायरेक्ट संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान चहा घेते आणि रात्रीचं जेवण आठ साडेआठच्या दरम्यान. तर असं हे माझा आहार आहे, दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. कसा वाटला आजचा vlog हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर गुड नाईट सगळ्यांना.